आमची महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघ ही जी काही संघटना आहे, ती जवळपास महाराष्ट्रामध्ये 33-34 जिल्ह्यामध्ये आमचे जिल्हाध्यक्ष कार्यरत आहेत. आणि एकंदर शासनाचं जे आता क्लबिंगचं धोरण चालू आहे कामांच्या बाबतीमध्ये, त्या बाबतीमध्ये कुठंतरी एकत्रित येऊन त्याला विरोध करणे याकरता आमचं राज्यस्तरीय बैठक अधिवेशन उद्याला बुधवार दिनांक मंगळवार दिनांक 13 ऑगस्ट रोजी हॉटेल जगद्गुरू वाकसे येथे आयोजित केलेलं आहे. त्या जवळपास त्या अधिवेशनाला 150 ते 200 लोक उपस्थित राहणार आहेत. खऱ्या अर्थानं समाजामध्ये सगळ्यांना काम मिळालं पाहिजे, शासनाचं धोरण आहे, लोकांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, बेरोजगारी गेली पाहिजे. असं असलं तरी आता मात्र छोटी छोटी कामं सगळी क्लब केली जातात. छोट्या कंत्राटदारांचा जो काही रोजीरोटीचा घास आहे तो हिरवण्याचं काम खऱ्या अर्थाने एक व्यवस्था केली जाते आणि ह्या व्यवस्थेला अधिकारी, प्रशासन आणि काही प्रमाणामध्ये राजकीय नेते मंडळी सुद्धा जबाबदार आहेत. आज जर तसं पाहिलं तर आज रस्त्याचं क्लबिंग कसं करावं याच्याविषयी काही शासनाने धोरणं ठरवले. त्याच्या विरोधात 2018मध्ये आम्ही संघटनेच्या वतीने मुंबई हायकोर्टामध्ये गेलो होतो. माननीय सचिवांना तशा प्रकारचे निर्देश देण्यात आले, तरी पण जाणीवपूर्वक या सगळ्या गोष्टी घडत आहेत. आज आपल्याकडे पुणे जिल्ह्यामध्ये छोटे पाटबंधारे असेल, पंतप्रधान ग्राम सडक योजना, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना याची कामं एकत्रित केली आहेत. आज जवळपास एक एक तालुका एकत्र क्लबिंग केलेलं आहे. 5-5 कोटीची कामं जर 5 लोकांना दिली तर ते 5 लोक त्याच्या पाठीमागं रोजीरोटी चालेल. पण आज 5 कोटीची कामं एकत्रित करून 25 कोटीचं एकच काम काढलेलं आहे. म्हणजे करणारी लोक तीच आहेत, पण केवळ त्याच्यामध्ये काहीतरी आर्थिक जो लाभ आहे तो 5 जणांकडे मागू शकत नाही. त्याच्यामुळे एका माणसाकडे तो करून आर्थिक लाभ मिळवून घ्यायचा आणि त्याला काम द्यायचं, अशा प्रकारचं धोरण हे शासनाच्या माध्यमातून म्हणलं तर काय वावगं ठरणार नाही, ते चालू आहे. खऱ्या अर्थानं ठेकेदार जे 2 ते 2.5 हजार कोटी शासनाला देणं बाकी आहे, असं असताना त्यांची देणी बाजूला राहिली, त्यांना रोजगार देण्याचं बाजूला राहिलं, पण अशा प्रकारे क्लबिंग केले जाते याचा आम्ही या ठिकाणी विरोध करतो आणि या निमित्तच आम्ही उद्याची बैठक लावलेली आहे.
किती कंत्राटदार आहेत आणि किती तुमचे मेंबर?
जवळपास आपलं जर पाहिलं तर छोटी कामं करणारी राज्यामध्ये 2 ते 2.5 लाख कंत्राटदार आहेत, ज्यामध्ये सुशिक्षित बेरोजगार अभियंता. खऱ्या अर्थानं आई वडिलांनी अतिशय कष्टाने त्यांना इंजिनियर बनवायचं, समाजामध्ये उभं करायचं, पण जर अशा प्रकारे क्लबिंग केली तर त्यांनी करायचं काय? म्हणजे नैराश्य ह्या लोकांच्या नवीन पिढीच्या मध्ये येते. ह्याची जबाबदारी कोणी घेणार आहे का नाही घेणार? 2 ते 2.5 लाख कंत्राटदार हे छोटे मोठे आहेत जे काम करतात आणि आमच्या संघटनेला 1,500 ते 2,000 लोक असे जॉईंट आहेत जे आमचे सदस्य आहेत.